विरोधकांचं म्हणणं तुम्ही सिरियसली घेतात का? जी कामं आहेत त्याचा पाठपुरावा लागतो. ही की या दोन महिन्यामध्ये आमचा पत्रव्यवहार नाही मिळत. आमचा पत्रव्यवहार दोन वर्षाचा आहे, कुठे चार वर्षाचा आहे.
वसई विरार परिसरात सध्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे आणि या वाहतूक कोंडीवर उपाय करण्यासाठी आमदार Hitendra Thakur यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर ओव्हरब्रिजेस किंवा असतील, रेल्वे ब्रिज असतील किंवा गर्दीच्या ठिकाणी ब्रिजेस बनवण्यात येणार आहेत. कशी आता ब्रिज असणार आहेत आणि कुठच्या कुठच्या ठिकाणी ब्रिज असणार आहे, आपण संपूर्ण चर्चा आमदार Hitendra Thakur यांच्याशी करणार आहोत. काय सांगाल की मागील अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते आणि यावर आपण एक उपाय म्हणून जी तुम्ही मागणी केली होती एम एम आर डी आकडे, काय नेमकी ती तेव्हाची मागणी होती?
नाही नाही M M R D A आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही मागणी केलेली, त्याप्रमाणे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मिटिंग झाल्या आणि ही जे आहे एक मुंबईच्या जवळ असलेली तिसरी मुंबई म्हणून ह्याच्याकडे बघावं आणि त्या दृष्टीने इकडे जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते कॉर्पोरेशनच्या बाहेर आहे आणि आपण एम एम आर डी एत पडतो, तर एम एम आर डी एमधून ही कामं व्हावी. त्या दृष्टीने जो विरार हायवे आहे त्या हायवेपासून अर्नाळापर्यंत, नालासोपारा हायवेपासून निर्मळपर्यंत, वालिव फाटा, सातिवली फाटा वाया गोकिवरा दोन्ही जे वसई गावात जातं आणि नायगाव बापाणे फाट्यापासून ते उमेळ्यापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे पूर्ण विड्थ असलेलं, म्हणजे संपूर्ण जितकं मॅक्झिमम करता येईल, कारण का जो ज्या पद्धतीने वसई विरारवर भार पडतो तो फक्त वसई विरारची लोकं नाही तर बाहेरची आणलेली मंडळी मोठ्या प्रमाणात अफोर्डेबल पर परवडणारी घरं म्हणून येतात, तर इकडे त्या दृष्टीने लक्ष द्यावं. तर हे चारही मेजर रोड हायवेपासून ते गावापर्यंत, म्हणजे अर्नाळा असेल, निर्मळ असेल, वसई गाव असेल आणि त्याचबरोबर नायगाव, या चारही स्टेशनवर जाणारे रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे बनवावे. त्याचबरोबर एक जो साठ मीटरचा रिंग रोड आहे त्या रिंग रोड मेट्रो सकट, म्हणजे अख्खा रिंग रोड जर मेट्रो सकट फिरला आणि त्याच्या अगोदर मीरा भाईंदर आणि नायगाव खाडीवर पंधराशे कोटी रुपयाचं ब्रिजला मान्यता दिला आहे का तिकडे मेट्रो पण येईल त्या ब्रिजमध्ये आणि वाहनं पण जातील, अशा प्रकारचा तो रिंग रोड आणि तो मेट्रो मेट्रोचं ह्या पद्धतीने. आणि मग पुढे जी काही स्टेशनं वाढवायच्या आहेत, मध्ये फिरवायच्या आहेत ती फिरवू, पण अगोदर या रिंग रोडच्या दृष्टीने आली तर रिंग रोड म्हणजे सगळ्याच शहरांना जोडेल संपूर्ण.
एक परत सागरी हायवे, म्हणजे जसं सीलिंक आहे बँड्राचा, त्या टाईप बांद्रा अंधेरी होतोय, अंधेरी बोरिवली होतोय, बोरिवली भाईंदर आणि भाईंदर वसई अर्नाळा. लक्षात आलं का? हे जायकाच्या माध्यमातून कामं घेतल्यात, येत्या एक दीड महिन्यामध्ये त्याचं टेंडर निघतील आणि तो मोठं काम असल्यामुळे पाच वर्षामध्ये ते बनवायचं. त्याचबरोबर हा जसा भाईंदर आणखीन वसईला जोडणारा ब्रिज आहे, त्याचप्रमाणे पालघरला आणि विरारला जोडणारा नारंगी टू टेंबीखोडं असं एक ब्रिज, त्याचं टेंडर ऑलरेडी निघालेलं आहे. का पालघरला जाताना आपल्याला जे हायवेवरून फिरून जायचं, आणखीन पालघर किंवा सफाळा हायवेवरून परत एक पंधरा किलोमीटरमध्ये जायचं, त्याच्याऐवजी सरळ सरळ आपण पालघरला आज जो एक दीड तास लागतो जवळपास, तो एक अर्ध्या तासामध्ये वसईतल्या कोणत्याही ह्याच्यावरून आपण पालघरला पोहोचू शकू अर्धा पाऊण तासात, म्हणजे जास्तीत जास्त. तर अशा प्रकारे त्या ब्रिजचं ऑलरेडी काम निघालेलं आहे. शहरामधले काही ओव्हर ब्रिजेस आहेत, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तर गोखिवरा आणि वालीव फाट्यावर जी ट्रॅफिक जाम होते जाता येतात, तर त्या गोखिवरा वसई गोखिवऱ्यामध्ये एक ब्रिज, वसई स्टेशनपासून ते बाभोळ्यापर्यंत, म्हणजे अगोदर ते दोन ब्रिज होते ते आम्ही जॉईन करायला सांगितले, तसा एक ब्रिज केला. म्हणजे बारा ब्रिज एकूण पास झाले. त्यातला गोखिवरा त्या नाक्यावरचा रेंज ऑफिसचा, त्यानंतर माणिकपूरपासून डायरेक्ट बाबोळा, म्हणजे माणिकपूर वगैरेच्या इकडे जे कंजेशन होते ते न होता लोक परस्पर बाबोळ्याला उतरते आणि तिकडून कुठे जायचं असेल वसईतले, तर त्या पद्धतीने तो ब्रिज मोठा, तो दोन होते तो एक केलेला आहे. तसंच चोपाऱ्यामध्ये ईस्ट वेस्ट आजचं जे ब्रिज आहे तो कमी पडतोय, तर त्याला लागून दुसरा ओव्हरब्रिज, म्हणजे पाच ओव्हरब्रिज रेल्वे ओव्हरब्रिज आहे. त्यातला चोपाऱ्याचा एक्झिस्टिंग ब्रिजच्या बाजूला दुसरा दोन पदरी आणि तो चोपाऱ्याच्या बाहेर काढायचा, हा चोपाऱ्यामध्ये होता तो चोपाऱ्याच्या बाहेर काढायचा आणि या साईडला पाटणकर पार्कच्या त्याच्या पुढे कुठे जिकडे त्यांना फिजिबल वाटेल त्यांचे इंजिनियर्स आणि ते बघतील ते करायचा. त्याचबरोबर आचोळा रोडला एक आचोळापर्यंत ब्रिज, म्हणजे तिकडे चोपाऱ्यामधलं ते जास्त माहिती लोकेशन वाईज क्षितिज ठाकूर देतील, पण तो तिकडूनचा एक ब्रिज आणखीन मधला असे तिकडे देखील ब्रिज घेतलेले आहेत. त्याचबरोबर विरारला जो काय माडाच्या इकडे सोपारा रोड जातोय, आणखीन बोळींजला कंजे म्हणजे माणिकपूरसारखी परिस्थिती बोळींजला जाते, तर तो माडावरून इकडे दोन ब्रिज होते, त्याच्याऐवजी आम्ही सांगितलं माडाच्या जवळपास सायन्स गार्डनच्या इकडून तो डायरेक्ट बोळींच्या बाहेर ओलांड्यावर निघालं आणि त्या दृष्टीने त्या ब्रिजचं ते वर्किंग चालू आहे. विरार ईस्टला जो बायपास जातो आणि तिकडे विरार हायवेला जाणारा रोड आहे, तिकडे एक ब्रिज, मनवेलपाडा फुलपाडाला जोडणारा एक ब्रिज, म्हणजे जिकडे जिकडे ट्रॅफिक कंजेशन होते ते सगळं ह्याच्यामुळे बायपास होईल. त्याचबरोबर विरार चोपाऱ्यामध्ये म्हणजे एक तर हा आहे त्या ब्रिजला लागून रेल्वे ओव्हर ब्रिज होणार आणि दुसरा विराटनगरच्या इकडून जो प्लानमध्ये ह्याच्याकडे जातोय, त्याचबरोबर ओसवालमध्ये देखील एक रेल्वे ओव्हर ब्रिज, चौथा आपला चोपारा आणि वसईच्या मध्ये तो कोणता कॉम्प्लेक्स, अलकापुरी, अलकापुरीच्या इकडे वसई चोपाऱ्याच्या मध्ये, म्हणजे चोप विरार आणि चोपाऱ्यामध्ये हे दोन ब्रिज प्लस चोपाऱ्याला असलेल्या ब्रिज बरोबर दुसरा ब्रिज आणि अलकापुरी आणि तो ब्रिज, असे विरार चोपारा वसईमध्ये चार नवीन ब्रिज आणि वसई आणि नायगावच्या मध्ये एक ब्रिज. याचबरोबर समृद्धीला आपण जो मस्तान नाका म्हणजे म मनोर मस्तान नाका आहे तिकडून समृद्धीला जाण्याकरता एम एम आर डी एकडे आग्रह धरलेला, M M R D A त्याच्या जवळ आलेली, पण इन बिटवीन पी डब्ल्यू डीने तो रोड काढलाय, तो देखील थेट मध्ये जे काय मिसिंग लिंक असेल तो समृद्धी महामार्ग जिकडे शहापूरला निघतो, म्हणजे आपल्याला कुणाला नाशिक, शिर्डी, औरंगाबाद या ठिकाणी जायचं असेल तर मस्तान नाक्यावरून वाया वाडा शहापूरला पोचून समृद्धीला जॉईंट होऊन मग ते कुठेही या साईडला जायचं असेल, मुंबई साईडला की त्या साईडला जायचं असेल त्या तिकडूनच्या लोकांना
ही किती ही किती करोडची कामं आहेत आणि कधीपर्यंत चालू होतील?
ही सगळी हे बघा ह्याच्यातली नारंगी पालघरचं तर टेंडर निघालेलं आहे. आता या फॉर्मॅलिटी पुऱ्या करून दोन महिने लागतील, तीन महिने लागतील, म्हणजे टेंडर टेंडर आणि ही जवळपास सगळी पकडली तर पस्तीस चाळीस हजार कोटीची, म्हणजे सीलिंग पकडला अर्नाळापर्यंत येणारा, पुढे जाणारा पालघरपर्यंतचा, मग आपले हे चारही शहरांना जोडणारे हायवे ते कॉन्क्रिटीकरण, हे सगळे जवळपास तीस पस्तीस चाळीस हजार करोडचे होणार आहेत.
ही सर्व कामं झाली तर येत्या पाच वर्षात वसई विरारचा चेहरा मोहरा बदलेल आणि कायापालट होईल असं वाटतं.
म्हणजे याच्यातलं तू सीलिंग सोडलं तर सगळं या दोन वर्षात पूर्ण करून घेणं आमचं ध्येय असेल.
हे पूर्ण झाल्यानंतर
म्हणजे आता बघा मेजर तो जो मे भाईंदर खाडीवरचा ब्रिज आणि मेट्रो सकटचा, त्याला थोडा जास्त कालावधी लागेल. बाकी हे जे आर ओ बी म्हणजे याचे अर्थात रेल्वेकडे रेल्वे ओव्हरब्रिज करता रेल्वेकडून पण परवानग्या घ्यायला लागतात, त्या परवानग्याचं काम आता चालू करतील. म्हणजे तो जो परवानगीचा कालावधी सोडला तर ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन, परवानगीचा काल सोडला तर ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन सगळ्या गोष्टींची दीड दोन वर्षामध्ये पुरं करावं या हिशोबाने टेंडर होणार आहे.
म्हणजे दोन ते तीन वर्षात वसईचं चित्र पलटेल असं तुम्हाला वाटतंय?
पलटायला पाहिजे. हे बघा, चित्र पलटेल, वेगवेगळं इन्फ्रास्ट्रक्चर होईल, त्या दृष्टीने आमचे प्रयत्न असतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे जगात सगळ्यात जास्त लोकसंख्या वाढणारं शहर कोण, जगात मी बोलतोय हा, भारतात नाही, जगात लोकसंख्या वाढणारं ठिकाण जो कोणता आहे तो वसई तालुका आहे. कारण काय अफोर्डेबल गरिबांना परवडणारी घरं, हा प्लस पॉईंट आहे, मायनस पॉईंट आहे वसईकरांच्या हिशोबाने. त्याच्यामुळे सतत आपल्या ह्याच्यावर हे पडतोच आहे. आता आपण फेरीबोट चालू केलं आहे वसई टू भाईंदर, तशीच आता विरार टू ही कामं आहेत ती दोन वर्ष तीन वर्ष जी चालायचे, तर विरार टू टेंभी खोडावेपर्यंत आता इकडे जो जेटीचं काय थोडं काम बाकी आहे ते झालं काय त्या एक दोन महिन्यामध्ये ते विरार सफाळा म्हणजे ब्रिज होईपर्यंत पालघरला जायला हा एक मार्ग.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की हे ब्रिजेस या आधीच व्हायला पाहिजे होते, निवडणुका दोन महिन्यावर आहेत म्हणून ह्या ब्रिजेसचं राजकारण केले. यात
विरोधकांचं म्हणणं तुम्ही सिरियसली घेतात का? विरोधकांचं म्हणणं तुम्ही सिरियसली घेतात का? जी कामं आहेत त्याचा पाठपुरावा लागतो. ही की या दोन महिन्यामध्ये आमचा पत्रव्यवहार नाही मिळत. आमचा पत्रव्यवहार दोन वर्षाचा आहे, कुठे चार वर्षाचा आहे. लक्षात घ्या काय हे प्रत्येकाला मुहूर्त लागतो. लक्षात आलं का? आता ही कामं पण जायकाने जे फंडिंग केलेलं आहे, म्हणजे आज सी लिंक खास करून ते जायका, जपानचे एक फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे जायका, त्यांनी फंडिंग केलं आहे, त्याच्यामुळे ही कामं पण शेवटी पैशाचं काम पैशाने होते. लक्षात आलं की नाही? आणि एकदम सॉफ्ट लोन, कमी पैशावर कमी व्याजावर त्या जायकासारख्या एजन्सीकडून हे जे पैसे मिळालेले आहेत त्याच्यामुळे ही कामं फास्ट फास्ट होणार आहेत.
खरोखरच आमदार Hitendra Thakur यांनी सांगितल्याप्रमाणे येत्या दोन ते तीन वर्षात वसई विरारचा चेहरामोहरा बदलेल आणि वसई विरारचा कायापालट होईल, परंतु त्यासाठी आपल्याला दोन वर्षाची वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे किती फास्ट काम होतंय आणि आमदार Hitendra Thakur यांचा पाठपुरावा कसा राहणार आहे या बाबतीत आपण पाहणार आहोत. एच पी लाईव्हसाठी हनी पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.
धन्यवाद.